स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 12 जुलै 2025. आज आपण आलोय कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये, जो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केला जात आहे. सध्या सतत पाऊस असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात कपाशीचे पानं खालतून पिवळे किंवा लाल होत आहेत. तर याच संदर्भात आपण समोरील नियोजन कशा पद्धतीने करायला हवे याची संपूर्ण डिटेल माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलला सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असेल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये वेळापत्रकच्या ऑप्शनवर क्लिक करून कपाशी पिकाची संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणाहून आज आपण हा व्हिडिओ शूट करत आहे इथं जे अंतर आहे ते 5 बाय 7 बाय 1 आणि इथं कपाशीवर कपाशी आहे. या प्लॉटला आज 25 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 25 दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतात काही ठिकाणी 30 दिवस झाले असतील, काही ठिकाणी 35 दिवस झाले असतील, काही ठिकाणी 40 दिवस सुद्धा झाले असेल. आणि अशा प्लॉटमध्ये जर आपल्या शेतामध्ये खालून पाने पिवळे किंवा लाल होत असेल तर अशा ठिकाणी समोरील व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला हवे याची आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम जे खत व्यवस्थापन आहे, आता कपाशीवर जर कपाशी आपण घेतली असेल तर अशा ठिकाणी आपल्याला एक बॅग 10-26 हे 24 ते 26 दिवसादरम्यान कपाशी पिकाला द्यायचं आहे. खत देत असताना टोकन पद्धतीने द्यायचं आहे. जसं की बघू शकता या शेताचा उतार म्हणजेच या साईडनं उतार आहे, तर या साईडनं म्हणजे झाडापासून 3 ते 4 इंच दूर आपल्याला टोकन पद्धतीने खत द्यायचं आहे, जमीन उकरून आणि त्यानंतर झाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आहे प्रामुख्याने जे आहे हे खालचे पानं आपल्या शेतामध्ये लाल किंवा पिवळे होत आहेत, तर अशा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी पान लाल किंवा पिवळे होत आहे तर अशा ठिकाणी आपल्याला पहिलं खत देत असताना 10 किलो युरिया हा 10-26-26 मध्ये मिक्स करून द्यायचा आहे. एका एकरला एक बॅग 10-26-26 आणि 10 किलो युरिया आपल्याला टाकायचा आहे. चिबाड जमिनीमध्ये याचा प्रादुर्भाव अधिक बघायला मिळते, म्हणजेच खालचे जे पान आहे संपूर्ण लाल किंवा पिवळे होतात चिबाड जमिनीमध्ये. आणि ज्या ठिकाणी वळणसर जमीन आहे, चांगल्या प्रकारे वापसा येते किंवा बिवड जसं हळद आहे, मिरची आहे, गहू आहे, तर अशा ठिकाणी याचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात आढळून येतो. कपाशीवर कपाशी, ज्वारीवर कपाशी किंवा मक्यावर कपाशी किंवा तिळावर कपाशी, तर अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव अधिक आढळून येतो. तर अशा ठिकाणी एक बॅग 10-26-26 10 किलो युरिया आपल्याला मिक्स करून टाकायचा आहे. फवारणी व्यवस्थापन करत असताना पहिली फवारणी करताना सल्फर WDG 80% 30 gram घ्यायचा आहे आणि यासोबत इमिडाक्लोप्रिड 17.8% 10 ml घ्यायचा आहे. आता हा झाला पहिल्या फवारणीचा विषय. जर आपल्या शेतामध्ये पहिली फवारणी करून माव्याचा प्रादुर्भाव कमी झाला नसेल तर अशा ठिकाणी आपण मोनोक्रोटोफॉस 40 ml आणि आशाटाप 30 ग्रॅम हे प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी घेऊ शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांना घाई असते फवारणीची, थोडा जरी एखाद्या दोन झाडावर मावा दिसला ते ते फोटो टाकतात आणि विचारतात की काय करायला पाहिजेत. 1 किंवा 2 किंवा 10, एका लाईनीमध्ये 10 जरी झाड असेल तर अशा ठिकाणी आपल्याला अर्जंट एवढी घाई नाही फवारणी करायची. कधी कधी फवारणी करताना काही झाडं राहतात किंवा फवारणी करत असताना घाई घाई आपण फवारणी करतो, पाण्याचं प्रमाण कमी होते, औषधीचं प्रमाण अधिक होते, तर अशा ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव लवकर कमी होत नाही.
कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना घाई शेतकऱ्यांमध्ये खूप असते. जसं की आमचा कापूस वाढतच नाही, एक महिना झाला, एक झाला, एकच फूट कापूस आहे, याच्यापेक्षा अधिक नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्या पद्धतीमध्ये कपाशीची वाढ होत नाही. त्यांचा कापूस फुटभर असतो तर आपला 6 ते 7-8 इंच राहते. त्यांचा कापूस टोंगळ्याभर असतो तर आपला कापूस 1 ते 1.5 फुटापर्यंत असते. त्यांचा कापूस कमरभर तर आपला टोंगळ्यापर्यंत असते. म्हणजे सांगण्याचं एक तात्पर्य आहे, जर आपल्याला कपाशी वाढवायची असेल तर तसं सुद्धा सांगा, तसं कमेंट करा. कपाशी जर आपल्याला डायरेक्ट वाढवायची असेल तर त्याचं सुद्धा मी तुम्हाला नियोजन सांगतो, पण कपाशीचे वाढून काही फायदा नाही. महत्वाचं आहे फळफांद्या. कपाशीची उंची जसं की आपण 1 किंवा 1.5 फूट असेल तर अशा ठिकाणी 10 ते 15 पर्यंत फळफांद्या असाव्यात. कपाशीची उंची जर कमरभर असेल तर त्याला कमीत कमी 18 ते 25च्या दरम्यान फळफांद्या असणं गरजेचं आहे. त्यामुळे कपाशी पिकाचे नियोजन करत असताना घाई आपल्याला करण्याची आवश्यकता नाही. आता काही ठिकाणी आपण झाडं लावताना बरेच शेतकऱ्यांनी मागे पुढे झाडं लावले. जसं की काही ठिकाणी लहान झाडं आहेत. आता या प्लॉटमध्ये तर बघायला मिळणार नाही, तरी मी आता बघू शकता. आता हे झाड लहान आहे, समजा हे झाड लहान आहे, हे झाड मोठं आहे. तर अशा ठिकाणी काय होते, जे नंतर झाडे लावलेले आहेत ते लवकरात लवकर पिवळे किंवा लाल होतात. तर त्या ठिकाणी आपल्याला रिंगण पद्धतीने खत द्यायचं असं गोल राऊंडमध्ये. आणि कापसावर कापूस असेल तर अशा प्रकारे झाडं असतात आणि जे सुरुवातीचे असतात ते सुद्धा आपल्याला काढायचे आहेत. आणि असे झाडं लवकरात लवकर लाल झालेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना जर आपल्या शेतामध्ये लाल पाने पडत असेल किंवा खालून लाल पानं पडत असेल तर आपल्याला घाबरण्याची आवश्यकता नाही. फक्त महत्वाचं आहे की वरचे पानं हे लाल व्हायला नाही पाहिजे. तर वरचे पानं लाल किंवा पिवळे कधी होतात, जर आपण तणनाशक जवळून मारले किंवा तणनाशकाचं अधिक प्रमाण आपण टाकले किंवा सतत पाऊस आहे, कंटिन्यू वापसा नाही, तर अशा ठिकाणी लाल किंवा पिवळे पानं आपल्याला बघायला मिळतात. आणि कपाशीवर कपाशी असेल तर अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव म्हणजेच लाल झालेल्या पानाचा प्रादुर्भाव अधिक आपल्याला बघायला मिळतो. तर त्या ठिकाणी 10 किलो युरिया आपल्याला पहिल्या खतामध्ये द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न युट्यूब चॅनल. नमस्कार.